Hello everyone, good morning, welcome to the new vlog. तर आज आहे वीकेंड आणि आमचा सकाळी मस्त असा चहा आणि ब्रेकफास्ट झाला. आता इथे लंचचं प्रिपरेशन चालू आहे आणि आज मी पहिल्यांदा पनीर भुर्जी बनवणार आहे. राजेशचं कधीचं चालू होतं की पनीर भुर्जी बनव म्हणून, बट मी कधी ट्राय केलेली नव्हती आणि मला बनवायला पण होत नव्हती. बट आज म्हटलं चला बनवून बघूया. सो अशी मस्त इथे माझी पनीर भुर्जी रेडी झाली आहे, सोबत पापड आहे. सिम्पल असं आजचं आमचं लंच आहे.
आज त्रिशा सांगणार आहे की पनीर भुर्जी कशी झाली आहे. खरंच आवडली? पोटभर खाणार ना मग? किती खाणार पोळी? एकच? अरे रे रे रे.
दुपारी लंच वगैरे केला आणि त्यानंतर आम्ही थोडा वेळ आराम केला. संध्याकाळी बाहेर पडलो, मॉलमध्ये जायचं होतं कारण त्रिशाला आणि मला काही विंटरसाठीचे जॅकेट्स आणि फुल कपडे असे घ्यायचे होते. सो जात होतो आणि मला मध्येच ही फ्लेवर पाणीपुरी दिसली आणि म्हटलं चला आपण आज ही फ्लेवर पाणीपुरी खाऊया. मग मी फ्लेवर पाणीपुरी खाण्यासाठी थांबले. त्रिशा आणि मीच होते, राजेश मागणं येणार होते कारण त्यांचं काम होतं, सो तिकडे गेलेले होते ते. आणि मग आम्ही दोघी गेलो, पाणीपुरी खाल्ली आणि मग मॉलमध्ये गेलो. तर म्हटलं बघूया काही विंटरसाठी कलेक्शन नवीन आलेलं असेल तर घेऊया. जॅकेट त्रिशाचं मागच्या वर्षीचं एकदम शॉर्ट झालं तर तिला जॅकेट घ्यायचं होतं आणि मलाही काही फुल पॅन्ट्स वगैरे असे घ्यायचं होतं. सो ते बघायला आम्ही मॉलमध्ये आलो.
ही दाखव.
छान वाटतंय.
बरं.
टॉप आहे.
हे बघ इथे. हे बघ हा. हा. तुझा हा फेवरेट होता. तो एकच आहे.
ए त्रिशा, का बरं रडते? त्रिशा इथे रडत होती कारण तिचे बाबा तिला खूप ओरडले होते की वीकडेजमध्ये का नाही आली तू आईसोबत. वीकेंडला खूप वेळ गेला आमचा, कारण गर्दी होती. ट्रायल रूममध्ये पण ट्रायलसाठी खूप गर्दी होती, बिलिंगला पण खूप गर्दी होती आणि मी तिला ऑलमोस्ट एक वीक झाला तसं डेली म्हणत होते की चल आपण त्रिशा मॉलला जाऊन येऊया, आपल्याला जॅकेट वगैरे घेता येईल, पण तिने माझं ऐकलं नाही. सो तिचे बाबा तिला खूप ओरडले म्हणून ती रडत होती. आणि त्यानंतर म्हटलं चला तिला नॉर्मल करायला आम्ही गेम झोनला घेऊन गेलो. आणि मला तिला असंही गेम झोनला घेऊनच जायचं होतं, कारण चिल्ड्रन्स डेच्या दिवशी मला तिला आणायचं होतं, पण त्या दिवशी माझं खूप काम होतं, सो नाही पॉसिबल झालं. मग म्हटलं चला आज तिला घेऊन जाऊया. ॲक्च्युली आज त्रिशाचाच दिवस म्हणून मी बाहेर पडले होते. मग गेम झोनला गेलो, तिने छान मस्त गेम्स खेळले, एन्जॉय केलं. तिच्यासोबत राजेशने पण आज बरेच गेम खेळले, त्यांनीही एन्जॉय केलं. असा बराच वेळ आमचा मॉलमध्ये गेला होता. गेम्स वगैरे खेळून झाल्यावर त्रिशाला पास्ता खायचा होता म्हणून आम्ही तिला तिथेच फूड कोर्टला घेऊन गेलो आणि तिने पास्ता खाल्ला. माझी फार अशी इच्छा नव्हती, बट आज त्रिशा पहिल्यांदा म्हटली होती पास्ता खायचा, म्हणून मग म्हटलं चला जाऊया आज पास्ता खाऊया. ती नाही पास्ता आणि पिझ्झा तितका खात, तिला फार आवड नाही, पण आज माहीत नाही तिला खूप इच्छा झाली, तर मग पास्ता खाण्यासाठी आम्ही तिला घेऊन गेलो. आणि राजेशना आणि मला पास्ता आवडतो, आम्ही बऱ्याचदा असं पास्ता वगैरे कधी खातो, बट ती नाही खात, ती वेगळं काहीतरी मागते. मोस्टली ती फ्रेंच फ्राईज वगैरे हे मागते, सो ती ते एन्जॉय करते. बट यावेळी तिला पास्ताच खाण्याची इच्छा होती, मग आम्ही पास्ता खाण्यासाठी गेलो. तर आम्ही घरी आलो, जेवण केलं. ॲक्च्युली त्रिशाला पास्ता खायचा होता आणि मग तिला पास्ता खायला नेलं. ती कधी म्हणत नाही पास्ता खायचं, तिला फारसा असा पास्ता आणि पिझ्झा दोन्ही पण तितकं नाही आवडत, पण आज ती म्हणाली, मग म्हटलं चला हिला आज पास्ता खाऊ घालूया. आणि तसंही मला चिल्ड्रन्स डेसाठी तिला न्यायचंच होतं, पण त्या दिवशी मला नाही जमलं, कारण माझी ऑर्डर होती, मला खूप काम होतं त्या दिवशी, तर मला तिला त्या दिवशी मॉलला नाही घेऊन जाता आलं. मी ॲक्च्युली प्लॅन केलेला त्या दिवशी की त्रिशाला गेम झोनला घेऊन जाईल, चिल्ड्रन्स डे आहे तर, आणि तिला आवडेल ते फूड खाऊ घालेल. आणि अजून काय प्लॅन होता त्या दिवशी आपला?
शॉपिंग करायचं.
शॉपिंग, हां, शॉपिंग करायचं वगैरे, पण ते त्या दिवशी काहीच झालं नाही, कारण माझंच काम निघालं, माझा पूर्ण दिवस कामात गेला आणि राहिलं. मग आज तिला पास्ता खाऊ घातला, शॉपिंग केली.
आणि गेमिंग झोन.
ॲक्च्युली शॉपिंग जे पाहिजे ते नाही मिळालं, आम्ही दुसऱ्याच काही गोष्टी घेऊन आलो दोघींसाठी, बट केली थोडीफार शॉपिंग पण केली. आणि मेजर होतं की त्रिशाला हे घ्यायचं होतं, काय घ्यायचं होतं?
गेमिंग झोनमध्ये
जॅकेट.
जॅकेट.
जॅकेट आम्हाला दोघींना घ्यायचं होतं. आता थंडी आली, त्रिशाचं जॅकेट आता छोटं झालं मागच्या वर्षीचं, तिला येत नाही आहे. सो ते घ्यायचं होतं बट ते नाही मिळालं. मला घ्यायचं होतं, मला पण नाही मिळालं. बट आम्ही मग काही नाईट ड्रेसेस वगैरे, स्वेटशर्ट असं घेऊन आलो आता थंडीचं म्हणून. त्रिशाला पण फुल पॅन्ट्स वगैरे अशा पाहिजे होत्या, थोडे फुल टी शर्ट, स्वेटशर्ट असं पाहिजे होतं. मला इथे घ्यायचं होतं. सो आम्ही ती शॉपिंग करून आलो. तर त्रिशा दाखवणार आहे आता तुम्हाला, घालून दाखवणार आहे का?
नाही.
त्रिशाला कपडे घालून दाखवण्याचा प्रचंड कंटाळा आहे, खूप जास्त कंटाळा आहे तिला.
हा.
म्हणजे घ्यायचा पण कंटाळा आहे कपडे आणि ट्राय करायचा पण खूप कंटाळा आहे. बट तू दाखवायला पाहिजे त्रिशा,
घालू नाही लागणार मी.
एवढे मस्त कपडे घेतले तुला, तू दाखवायला पाहिजे. हा, फक्त स्वेटशर्ट दाखव नाही तर घालून.
स्वेटशर्ट हा ठीक आहे. ते पॅनकेक वाले ना?
पॅनकेक वाला नाही घेतला ना, दुसरं घेतलं. पॅनकेक वाला लूज लूज होता ना.
अरे हा हा करेक्ट, माझा फेवरेट होता
तर त्रिशाला एक टॉप घेतला, नाही टॉप नाही, टी शर्ट घेतला.
टी शर्ट.
एक टी शर्ट घेतला, एक स्वेटशर्ट घेतला आणि एक पॅन्ट घेतली.
हा, पॅन्ट नाही, पॅन्ट नाही.
घेतली ना फुल पॅन्ट.
अच्छा फुल नाही, कोणती?
फुल पॅन्ट घेतली ना, एक घेतली आहे.
हा
एक पॅन्ट असं घेतलं आणि मला पण घेतलं एक दोन
पण काय घेतलं?
ड्रेसेस घेतले.
ड्रेसेस का ट्रेडिशनल ड्रेसेस?
नाही, मला हे घेतलंय, एक नाईट ड्रेस घेतला, कॉर्डसेट टाईप ॲक्च्युली तो घेतला आणि एक काय घेतलं, टी शर्ट घेतलं की स्वेटशर्ट काहीतरी घेतलं.
काय घेतलं?
असं आम्ही दोघींनी शॉपिंग केली. चला तर मग तुम्हाला दाखवतो आता मी आज काय काय शॉपिंग केली ते.
येस.
तर त्रिशाला हा एक स्वेटशर्ट घेतला आहे. तिच्याकडे ब्लॅक कलरची जॉगर्स आहे, मग मला वाटलं की त्यावर हा एकदम मस्त दिसेल, सो हा एक स्वेटशर्ट घेतला. छान मिळाला, म्हणजे तिला पण आवडला आणि आम्हालाही खूप आवडला. तुला आवडला ना?
हो, आतून खूप मऊ आहे
हां, सॉफ्ट आहे आतून, त्याचं मटेरियल खूप वेगळं आहे, एकदम सॉफ्ट आहे. आणि त्रिशाला असे सॉफ्ट कपडे कॉटनचे असेच खूप आवडतात, कम्फर्टेबल एकदम.
आणि सॉफ्ट ब्लँकेट पण.
कॉटनचे कपडे वगैरे असं तिला खूप आवडतं. अजून काय घेतलं तुला?
पहिले सगळं माझं दाखवते.
हां, हा एक टी शर्ट घेतला
पार्टी
डेली यूजसाठी.
किंवा खेळण्यासाठी पण युजफुल आहे.
हा, मग डेली यूजलाच ना. आणि एक फुल पॅन्ट पण घेतली आहे बघ तुला.
अच्छा.
घेतली आहे ना, मी म्हणत होते.
त्याला मी बघायचं विसरलीच.
आणि ही एक फुल पॅन्ट घेतली आता थंडीची म्हणून. ॲक्च्युली अजून एक दोन आवडलेले आम्हाला, बट ट्रायल रूमला इतकी गर्दी होती, खूप गर्दी. आम्हाला हेच घेण्यासाठी खूप वेळ गेला, कारण ट्रायल रूमच्या बाहेर पण एवढी गर्दी होती आणि ते नाही होत तर बिलिंगला पण तितकीच गर्दी. सो आमचा बराच वेळ गेला. मग नंतर आम्ही म्हटलं की जाऊ द्या, वीकडेजमध्ये जाऊया आणि मग तेव्हा बघता येईल अजून काही ऑप्शन्स असले तर. सो एक ही पॅन्ट घेतली. अशी झाली त्रिशाची शॉपिंग. जॅकेट घ्यायचं पण जॅकेट काही मिळालंच नाही.
आता माझी शॉपिंग आहे ना, I mean तुझी शॉपिंग आहे.
हां, आता माझं असेल, तुझं एवढंच मिळालं.
फक्त एकच भेटले तुझ्या याला.
एकच आहे माझा?
हा.
अरे, मला वाटलं हां तो एक कॅन्सल केला नाही का, बाबा म्हणत होते तो कॅन्सल केला आणि मला जो आवडला होता तो पण नंतर मी कॅन्सल केला.
नाही, दोन घेतले.
हो, पण तो एकच ड्रेस आहे ना.
हो.
सो मी हा ड्रेस घेतला. ड्रेस म्हणजे हे आपण ॲक्च्युली सेपरेट पण घेऊ शकत होतो, बट मी हा टी शर्ट घातला पहिले, मला हा खूप आवडला आणि मग नंतर म्हटलं हा जीन्सवर होईल असा हिशोबाने मी ॲक्च्युली हा घेतला की हा जीन्सवर घालता येईल. पण नंतर मला ही पॅन्ट पण दिसली की ही पण घेऊ शकतो, त्याच्याच वरची होती, बट आपण सेपरेटही घेऊ शकत होतो नुसती पॅन्ट किंवा नुसता शर्ट. बट मी हा पूर्ण असा घेऊन घेतला. कॉर्ड सेट म्हणू शकतो, नाईट ड्रेस म्हणू शकतो, पण याचं फॅब्रिक खूप छान आहे, एकदम सॉफ्ट आहे, एकदम कम्फर्टेबल आहे. सो मी हा एकच ड्रेस घेतला. असा काहीसा आहे. जेव्हा मी घालेल तेव्हा तुम्हाला दिसेलच. तर असा होता आजचा आमचा दिवस. आम्ही मस्त स्पेंड केला, आराम केला, मस्त जेवण केलं. आज पनीर भुर्जी ट्राय केली, जी मी खूप दिवसाची बनवेल म्हणत होती पण ती राहून जात होती. सो ती केली, थोडी शॉपिंग केली. असा आजचा आमचा दिवस मस्त स्पेंड झाला. चला तर मग भेटूया पुढच्या अशाच छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत
खुश रहा, काळजी घ्या.
काळजी घ्या. बाय.
बाय.